पुलवामाचा हल्ला झाल्यानंतर जसा सर्जिकल स्ट्राईक झाला तसा पहलगामचा हल्ला हा काही वेगळ्या पद्धतीचा आहे का, का पुलवामा सारखाच आहे? आणि जर तो वेगळा असेल तर त्याच्याकरता काही वेगळ्या पद्धतीची स्ट्रॅटेजी आखली जाते आहे असं तुम्हाला वाटतं का?
काश्मीरमधल्या अतिरेकी किंवा दहशतवादी हल्ल्यानंतर त्याचा सडेतोड उत्तर म्हणून लगेच पाकिस्तानवर हल्ला केला जाईल किंवा तर वॉर किंवा युद्ध हे काही इतकं सोपं नसतं. वॉर हे अतिशय मोठी घटना आहे. किंवा मॉक ड्रिल करायचं म्हणजे काय, तर युद्ध उद्भवलं समजा, म्हणजे आपण नाही केलं आणि पाकिस्ताननी केलं, मुत्सद्देगिरी किंवा डिप्लोमसी कम्प्लिटली संपते, सगळे उपाय संपतात, त्या शेवटचा उपाय हा युद्ध असतो. तर आपल्या जनतेला हे अंगवळणी पडावं, तयारीत असावं, मानसिक तयारी व्हावी, यासाठी अचानक बॉम्ब सुरू झाले, युद्ध सुरू झालं असं होत नाही. म्हणून
मंडळी नमस्कार. महाराष्ट्र मल्टीमीडिया कम्युनिकेशन्स अर्थात एम एम सी न्यूज नेटवर्कच्या या नवीन एपिसोडमध्ये मी मिलिंद लिमये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मंडळी, देशावरती युद्धाचे ढग जमा झालेले आहेत. खरं तर चॅनलवाल्यांनी युद्ध घडवून देखील आणलेलं आहे. म्हणजे काही चॅनलवाले तर थेट कराचीपर्यंत पोहोचलेत, काही रावळपिंडीपर्यंत पोहोचलेत, तर काही लाहोर पर्यंत सुद्धा पोहोचलेत. अशा पद्धतीची मीम्स सध्या सोशल मीडियावरती तुफान गाजतायत. युद्ध खरंच होणार आहे का? युद्ध होणार असेल तर ते कशा पद्धतीने होणार आहे आणि युद्ध होणार असेल तर ते कधी होणार आहे, हे याची उत्सुकता तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच आहे. पण आपल्याला युद्ध हवंय का? युद्ध होणार असेल तर ते परवडणारं आहे का? आणि ते परवडणारं असेल तर ते आपल्याला परवडणारं कितपत आहे आणि शेजारच्या पाकिस्तान ज्या देश आहे ज्याच्यावरती आपल्याला आक्रमण करायचं आहे त्याला किती परवडणार आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या एपिसोडमध्ये आपण शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. मुळात हा जो हल्ला झालेला आहे पहलगामचा, हा हल्ला वेगळा कसा आहे आणि वेगळ्या पद्धतीने तो कशा पद्धतीने तो हाताळला जातोय देशाच्या पंतप्रधानांकडून किंवा देशाचं जे सर्वोच्च नेतृत्व आहे त्यांच्याकडून, आणि या सगळ्या विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. त्यासाठी अर्थातच नेहमीप्रमाणे माझ्यासोबत आहेत वरिष्ठ पत्रकार शैलेंद्र परांजपे. शैलेंद्र नमस्कार.
नमस्कार.
शैलेंद्र, कालच पंतप्रधानांनी देशभरामध्ये मॉकड्रिल घेण्याची घोषणा केलेली आहे. म्हणजे उद्या सात तारखेला मॉकड्रिल घेतली जातील, म्हणजे युद्ध सराव केला जाईल. जर युद्ध झालंच तर या युद्धामध्ये सर्वसामान्य नागरिकांनी कसं वागावं, कसं स्वतःचं संरक्षण करावं आणि कसं सावध राहावं या संदर्भामधलं एक अभ्यास अशा पद्धतीने केला जाणार आहे. त्याला मॉकड्रिल असं नाव दिलेलं आहे आणि ते उद्या केलं जाणार आहे. तर खरोखर युद्धाचे ढग इतके गडद झालेले आहेत असं तुम्हाला वाटतं का?
नाही, मला स्वतःला पहिल्या दिवसापासूनच असं वाटतं की आपल्याला सर्वसामान्य माणसाला जी अपेक्षा असते की काश्मीरमधल्या अतिरेकी किंवा दहशतवादी हल्ल्यानंतर त्याचा सडेतोड उत्तर म्हणून लगेच पाकिस्तानवर हल्ला केला जाईल किंवा पाकिस्तानवर बॉम्ब टाका किंवा न्यूक्लिअर बॉम्ब टाका, अशा प्रकारची विधानं सरसकटपणे चहाच्या पानाच्या ठेल्यावर, चहाच्या टपरीवर किंवा गप्पांमध्ये लोक बोलताना दिसतात, हॉटेलमध्ये गप्पा रंगताना दिसतात. सर्वसामान्य माणसाला याचं गांभीर्य नसतं. आणि युद्ध हे दोन अडीच अक्षरी जो शब्द आहे, तर वॉर किंवा युद्ध हे काही इतकं सोपं नसतं. वॉर हे अतिशय मोठी घटना आहे आणि इंग्रजीत त्याच्याबद्दल तर वचन असते की जेव्हा मुत्सद्देगिरी किंवा डिप्लोमसी कम्प्लिटली संपते, सगळे उपाय संपतात, त्या शेवटचा उपाय हा युद्ध असतो. म्हणजे रामायण महाभारतात सुद्धा सगळ्या प्रकारचे पर्याय एक्सप्लोअर करून झाले की मग युद्ध असतं. युद्ध हा शेवटचा उपाय असतो.
कृष्णाची शिष्टाई सफल झाली नाही त्याच्यानंतर युद्ध झालं.
सगळी म्हणूनच ना की सगळे उपाय थकल्यानंतर युद्ध केलं जातं. तसं भारताकडनं काही सगळे उपाय थकलेत का, तर मला तसं वाटत नाही. त्यामुळे मॉक ड्रिल जे आहे किंवा देश पातळीवर आता युद्ध सराव किंवा मॉक ड्रिल करायचं म्हणजे काय, तर युद्ध उद्भवलं समजा, म्हणजे आपण नाही केलं आणि पाकिस्ताननी केलं, तर आपल्या जनतेला हे अंगवळणी पडावं, तयारीत असावं, मानसिक तयारी व्हावी, यासाठी अचानक बॉम्ब सुरू झाले, युद्ध सुरू झालं असं होत नाही. म्हणून त्या तयारीसाठी जनतेला विश्वासात घेण्यासाठी हा एक्झरसाइज आहे आणि त्या दृष्टीने ते मॉक ड्रिल आहे. आता पंतप्रधान देशवासियांना संबोधित करतील, मग त्याच्यानंतर मॉक ड्रिल होईल, मॉक ड्रिल झाल्यावर काहीतरी कारवाई होईल, ती कारवाई जी असेल ती अचानकच होईल. पण मॉक ड्रिल जे आहे ते जनतेला आता झोपून राहू नका, हल्ला जरी काश्मीरमध्ये झाला असला तरी सुद्धा अचानकपणे रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग या मानसिकतेत जा हे सांगण्यासाठी हे मॉक ड्रिल आहे. पण याचा अर्थ लगेच उद्या उठून युद्ध होईल का असं मला वाटत नाही. आणि झालं तरी ते लिमिटेड वॉर असेल किंवा मर्यादित ऍक्शन असेल किंवा अतिशय छोटी ऍक्शन असेल असं मला वाटतं. मोठं युद्ध होईल असं आता आंतरराष्ट्रीय परिस्थिती देखील नाही असं मला वाटतं.
बरोबर आहे. आपण आपण हा जो मूळ प्रसंग घडलेला आहे त्या प्रसंगाकडे थोडंसं जाऊया. पहलगामचा हल्ला जो आहे हा हल्ला आणि पुलवामाचा झालेला हल्ला आपण जर पाहिलं तर पुलवामाचा हल्ला झाल्यानंतर अवघ्या काही दिवसामध्ये सर्जिकल स्ट्राईक करण्यात आला. सुरुवातीला त्या सर्जिकल स्ट्राईक बद्दल अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आली, पण नंतर तेच असं म्हणायला लागले, तेच नेते असं म्हणतायत की नाही, सर्जिकल स्ट्राईकचे असे कोणते पुरावे नसतात, म्हणजे त्यांनी एक प्रकारे तो मान्यच केलेला आहे. पण पुलवामाचा हल्ला झाल्यानंतर जसा सर्जिकल स्ट्राईक झाला तसा पहलगामचा हल्ला हा काही वेगळ्या पद्धतीचा आहे का, का पुलवामा सारखाच आहे? आणि जर तो वेगळा असेल तर त्याच्याकरता काही वेगळ्या पद्धतीची स्ट्रॅटेजी आखली जाते आहे असं तुम्हाला वाटतं का?
नाही नाही आजवर काश्मीरमध्ये जे हल्ले झाले ना त्याच्यामध्ये सरसकट जनतेवर गोळीबार किंवा फायरिंग झालेलं नाहीये. म्हणजे संरक्षण दलांवर हल्ला झाला, पोलिसांवर हल्ला झाला किंवा काही मर्यादित किंवा मजुरांवर. तिथे काय झालंय की केंद्र सरकारने जी वेगळ्या प्रकारची कामं, काश्मीरमध्ये विकास होतोय विकास होतोय हे सांगणारी आहेत, तर तिथे अर्थातच लेबर फोर्स किंवा मजूर वर्ग जो आहे तो बाहेर न येणारा, त्या मजुरांवर हल्ले झालेले आहेत का, तर त्यांच्यावर हल्ला झाला तर मजुरांमध्ये घबराट पसरून विकासाला खीळ बसेल, हा त्या मागचा हेतू असायचा. पण सर्वसामान्य पर्यटक म्हणून जे लोक आलेले आहेत सर्वसामान्य नागरिक आहेत ज्यांचा कुठल्याही राजकारणाशी थेट तसा संबंध नाही किंवा तिथल्या विकास प्रकल्पाशी थेट संबंध आहे. अप्रत्यक्षपणे पर्यटनातून रोजगार निर्मिती होते, पण पर्यटक म्हणून फिरायला गेलेले जे लोक आहेत आणि ते देशभरातले आहेत, काही परदेशी पण नागरिक आहेत, त्यांच्यावर नृशंसपणे येऊन दुपारी तीनच्या सुमारास येऊन अतिरेक्यांनी त्यांना दहशतवाद्यांनी गोळीबार करायचा आणि ते करताना म्हणजे आज आता त्याचे पुरावे मागितले जातात, पण प्रत्यक्षदर्शी जे आहेत ज्यांना मारले त्यांच्या नातेवाईक जे सांगतात त्याप्रमाणे धर्म विचारून जर गोळीबार केला असेल तर हे कुठेतरी, कारण यापूर्वी पण दोन असे हल्ले आहेत की ज्याच्यामध्ये एकदा एका बसवर पर्यटकांचा हल्ला झाला दोन चार वर्षाखाली आणि त्या हल्ल्यामध्ये सुद्धा त्या बसमध्ये सगळे हिंदू प्रवासी होते, त्यातले नऊ मरण पावले आणि त्यांचा जीव गमवावा लागला नऊ जणांना आणि बसमधले बाकीचे प्रवासी जखमी झाले होते.
त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे.
मजुरांवर एक हल्ला झालेला आहे. तर तशा प्रकारचे हल्ले तीनशे सत्तर कलम काढल्यानंतरचा हा तिसरा हल्ला आहे मोठा असं म्हणायला लागेल आणि पर्यटकांवर केला गेलेला हा पहिलाच हल्ला आहे. म्हणजे काश्मीरच्या इतिहासात, जम्मू काश्मीरच्या किंवा भारताच्या इतिहासात जम्मू काश्मीर भागामध्ये पर्यटकांवर, केवळ पर्यटकांवर केला गेलेला हल्ला दहशतवाद्यांकडनं हा पहिला आहे आणि तो याच हेतूने केला गेलेला आहे की एकीकडे पर्यटनाला खीळ बसावी, पर्यटकांनी येताना दादा विचार करावा आणि दुसरीकडे केंद्र सरकार जे सांगते तीनशे सत्तर कलम काढल्यानंतर काश्मीरमध्ये शांतता नांदू लागली आहे, तर ती शांतता नांदत नाही आहे हे जगाला सांगण्याचा प्रयत्न आहे.
हे दाखवण्यात आलं.
आणि तिसरं म्हणजे भारतीय राज्यकर्त्यांनी या घटनेतनं काहीतरी अतिरेकी पाऊल उचलावं. त्याच्यानंतर जसं पूर्वी पावलं उचलली म्हणजे बालाकोटचा एअर स्ट्राईक असेल किंवा पुरीचा सर्जिकल स्ट्राईक असेल, त्या धर्तीवर करावं किंवा पाकिस्तान विरुद्ध युद्ध करावं किंवा बॉम्ब हल्ला करावा या अपेक्षेनेच हे केलं गेलेलं असावं. आणि केवळ संयमाने या अशा सगळ्या प्रकारच्या घटनांमध्ये ज्याला इंग्रजीत नीजर्क रिॲक्शन म्हणतात तशी आतताईपणाची कृती किंवा प्रतिहल्ला करणं हे केवळ मूर्खपणाचं ठरेल आणि हे सरकारला कळतं. म्हणूनच जरी सर्वसामान्य माणूस म्हणत होता, कारण आज मी हे बोलताना या हल्ल्याला बारा तेरा दिवस होत आले, म्हणजे दोन आठवडे होतील आपलं हे एअरवर जाईल तेव्हा, तर दोन आठवड्यानंतर हेच लक्षात येईल की आतताईपणे निजर्क रिॲक्शन म्हणून अचानकपणे हल्ला करत सुटणे हा उपाय नसतो.
हो, बरोबर आहे.
तो हल्ला करण्यापूर्वीची तयारी काय, तर राजनैतिक पावलं उचलावी लागतात, ती मुत्सद्देगिरी करावी लागते आणि ती म्हणजे सिंधू जल करार आपण अबेयन्स मध्ये ठेवणं किंवा स्थगित करणं.
मी त्या विषयाकडे येणार होतो.
तो नाही, अशी अनेक पावलं उचलली गेली आहेत. ती पावलं तुम्ही विचारलं तर मी सांगेन अन्य काय काय आहेत ती.
नाही, मी मी ह्या मुद्द्याकडे येत होतो की जसा हा हल्ला पहलगामचा झाला त्याच्यानंतर जी पावलं सरकार म्हणून उचलायला हवी त्या पद्धती पद्धतीने ती उचलली गेली आहेत. म्हणजे विरोधी पक्षांना विश्वासात घेतलं गेलं, त्यांची मतं जाणून घेतली गेली, विरोधी पक्षांनी देखील सामंजस्याची भूमिका दाखवून सरकारला एकमुखी पाठिंबा दिला. काँग्रेस सकट सगळे लोक म्हणजे अगदी पाकिस्तानला धडा शिकवा अशा पद्धतीची भाषा करतायत. काल परवा ममता दिदी पण अशा म्हणाल्या की पाकिस्तानवरती अटॅक करा, इतर पक्षही म्हणायला लागलेले आहेत.
कोण म्हणजे अगदी ज्यांच्याबद्दल आता थोडाफार म्हणजे अगदी ते अगदी फार मुस्लिम धार्जिणी भूमिका घेतात असं वाटणारे असदुद्दीन ओवैसी जे आहेत हे सुद्धा आता म्हणायला लागले की काँग्रेस पाकिस्तानची चर्चेची जी दरवाजे आहेत ते पूर्णपणे बंद झाले आणि त्याच्यावरती अटॅक करा हाच एकमेव उपाय शिल्लक राहिलेला आहे, अशा पद्धतीचं ओवैसींचं विधान आहे. तर अशा पद्धतीचं जे आहे हे सरकार म्हणून जेव्हा त्याच्याबरोबर सर्वसामान्य जे नागरिक आहेत त्यांनाही असंच वाटतंय की पाकिस्तानवरती ताबडतोब अटॅक व्हावा, पाकिस्तानला नेस्तनाबूत करून टाकावं आणि पाकिस्तानचं बेचिराग करून टाकावं. हेच एका बाजूला प्रेशर असताना म्हणजे विरोधी पक्षांचं प्रेशर आहे, सर्वसामान्य नागरिकांचं प्रेशर सरकारवरती आहे, अशा पद्धतीने प्रेशर असताना सरकार अजूनही शांतपणे काही वेगळ्या पद्धतीच्या पावलं आखली. जसं तुम्ही आता तो धरणांचा उल्लेख केला, सिंधू कराराचा उल्लेख केला, अशा पद्धतीची वेगळी पावलं आखली जातात. या पावलांचा किती इफेक्ट होईल पाकिस्तानवरती असं तुम्हाला वाटतं?
नाही नाही, हा मुद्दा पाकिस्तानवर काही परिणाम होणं याच्यासाठीचा नसतो. भारतामध्ये जसं आपल्याला आठवत असेल की सव्वीस अकरा म्हणजे मुंबई टेरर अटॅक झाले, मुंबईवर दहशतवादी हल्ला झाला, बावन्न तास त्या हल्ला चालू होता. त्या हल्ल्यामध्ये जे लोक भारतात घुसले होते त्यातले सगळे लोक मारले गेले. एक कसाब जो आहे तो जिवंत पकडला गेला. तुकाराम ओंबळे यांनी अतिशय शौर्य गाजवून धैर्याने त्यांना मिठी मारली आणि कसाब याला पकडण्यात यश मिळालं. तर पृथ्वी तलावर आतापर्यंत दहशतवादी हल्ल्यांमध्ये जिवंत दहशतवादी पहिल्यांदा पकडला गेला भारतात आणि तो अजमल कसाब होता. तर त्या अजमल कसाबला देखील आपल्याकडे फेअर ट्रायल म्हणजे पूर्ण न्याय प्रक्रिया त्याची पूर्ण करून दोषारोप त्याच्यावरचे सिद्ध करून त्याला फाशी देण्यात आली. त्यावेळेला लोकांनी काही व्यंगचित्र काढली होती वृत्तपत्रातनं की कसाबला बिर्याणी देतात वगैरे. तर अशा प्रकारची व्यंगचित्र म्हणजे ते व्यंगचित्र म्हणून तरी ठीक असलं तरी सुद्धा मला कुठेतरी असं वाटतं की सगळ्यांनीच आपण एक देश म्हणून या सगळ्याचा विचार केला पाहिजे. म्हणजे अचानकपणे काहीतरी टीका करायची आणि आता ज्यांनी हल्ला केलाय काश्मीरमध्ये त्यांनाही बिर्याणी खायला घालू नका असं म्हणायचं, ही विधानं थोडीशी देशभक्ती दाखवणारी नक्की नाहीत असं मला वाटतं. त्याचं कारण असं की अजमल कसाबला बिर्याणी दिली समजा तुरुंगात असताना, त्याच्यावरती ट्रायल फेअर असताना त्याला खायला प्यायला घालणं म्हणजे काय, त्याला काय आपण पोचतोय का असा थोडाच अर्थ होतो. पण त्याला फ्री अँड फेअर ट्रायल केल्यानंतर संपूर्ण जगामध्ये म्हणजे वर्ल्ड लेवलला आपण हे सिद्ध करतो की भारत हा अशा प्रकारचा देश आहे, लोकशाही असलेला देश आहे, तिथे कसाबला देखील फेअर ट्रायल दिली गेली आणि त्याचा गुन्हा सिद्ध करून मग त्याला फाशी दिली गेली. तीच गोष्ट आता या हल्ल्यामध्ये आहे की ज्यावेळेला पाकिस्तान विरुद्ध काही पावलं उचलायची, ते शेजारी राष्ट्र आहे, तो आपल्याला खुपणाराच काटा आहे पायातला. वर्षानुवर्ष पाकिस्तान आपल्या विरुद्ध आगळीक करतंय, दोन युद्धही झालेले आहेत, आपण त्यांचा पराभवही केलेला आहे, देशाचा तुकडाही केलेला आहे त्या बांगलादेशच्या निर्मितीच्या रूपाने एकाहत्तर साली. तरी देखील आजही काश्मीरमध्ये जे काही अतिरेकी कारवाई होतात त्याला पाकिस्तानचं बळ आहे, पाठिंबा आहे किंवा त्यांचा हात त्याच्यात असतो, हे उघड आहे.
संपूर्ण प्रकारचं संरक्षण आणि ट्रेनिंग सुद्धा त्यांच्याकडून दिलं जात आहे.
नाही, पाकिस्तान हा जगभर होणाऱ्या दहशतवादाला खत पाणी घालणारा आणि त्या दहशतवाद्यांना आश्रय देणारं स्थान आहे, शेल्टर आहे, हे आता जगामध्ये सिद्ध झालंय. पण तरी देखील भारताने या हल्ल्याच्या बद्दल प्रतिक्रिया देताना आधी मुत्सद्देगिरीची किंवा राजनैतिक पावलं उचलावी लागतात. राजनैतिक पातळीवरनं पावलं उचलून पाकिस्तान हा विलन आहे सिद्ध करावं लागतं आणि मग ते सिद्ध करताना अख्ख्या जगातनं आपण त्यांच्या विरुद्ध काही पावलं उचलली कृतीची, कारवाईची, म्हणजे प्रत्यक्ष युद्ध सदृश किंवा काही मोहिमा केल्या किंवा सर्जिकल स्ट्राईक केला तर भारताच्या बाजूने जागतिक जनमत तयार व्हावं, म्हणजे विविध देशांचं, या यासाठी ही मुत्सद्देगिरीची पावलं अत्यावश्यक असतात. आणि त्यातलं पहिलं, यापुढच्या काळामध्ये तिसरं महायुद्ध, चौथं महायुद्ध वगैरे होईल का नाही याविषयी तज्ञांमध्येही शंका आहे की प्रत्यक्ष महायुद्ध न होता आर्थिक नाकेबंदी करणं हा युद्धापेक्षाही जालीम उपाय आहे. जसं सिंधू जल करार अबियन्स मध्ये ठेवणं किंवा संस्थगित ठेवणं या गोष्टीतनं आता जरी त्या धरणांच्या मधल्या सहा पश्चिम, तीन पश्चिम वाहिनी, तीन पूर्व वाहिनी वगैरे नद्यांचे तपशील सगळे इंटरनेटवर आलेले आहेत, त्या नद्यांपैकी काही वाटा भारताकडे येणार आहे, म्हणजे वीस टक्के पाणी, तीस टक्के पाणी आलं तरी सुद्धा ते जरी आपण रोखलं, म्हणजे जे थोडंसं त्यांच्याकडे जाणार आहे ऐंशी टक्के त्यातलं थोडं तरी थोडं रोखलं तरी पाकिस्तानमध्ये आज पंचवीस तीस टक्के लोक शेतीवर अवलंबून आहेत, शेतीचं उत्पादन आहे, त्यांना अन्नधान्य आयात करावं लागतं असा देश आहे. आपण जर त्यांचं काही प्रमाणात पाणी रोखू शकलो तर त्या देशाची म्हणजे नरडा आवळल्यासारखं होईल. हा एक उपाय झाला. दुसरा उपाय काय आता, त्यांची जहाजं रोखली, एअरस्पेस दोन्ही देशांनी रोखली.
त्यांची जहाजं रोखली आहेत,
आज विमानाचा जो प्रवास असतो पाकिस्तानच्या हवाई मार्गातनं आपलं विमान जातं, त्याच्यात दीड तासाचा फरक पडणार आहे प्रत्येक प्रवासाला आपल्याला बाहेर जाणाऱ्या, तो महाग होणार आहे.
तेवढा प्रवास महाग होणार आहे.
पण आपल्यापेक्षा पाकिस्तानमधल्या प्रवासाला जी झळ बसेल, त्यांची एअरलाईन ऑलरेडी फार बोंब झालेली आहे, त्यामुळे त्या देशाची आर्थिक नाकेबंदी विविध अंगाने करण्याचे उपाय मोदी सरकारने योजलेले आहेत आणि ते गेल्या पंधरा दिवसात केले जात असतानाच एकीकडे आपले जे परराष्ट्र मंत्री आहेत जयशंकर, त्यांनी टप्प्याटप्प्याने आठ देश, दहा देश, पंधरा देश अशा टप्प्याटप्प्याने किमान आता गेल्या बारा दिवसात शंभरहून अधिक देशांच्या राजनैतिक अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे. त्यांना हे पटवून दिलेलं आहे की भारताची भूमिका काय आहे. त्याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय राजकीय संबंध जे असतात, म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर चीन आणि अमेरिका ही दोन महासत्ता आहेत, त्या दोन्ही महासत्तांशी भारत तशा अर्थाने इक्विडिस्टन्स म्हणता येणार नाही, म्हणजे सम अंतरही नाहीये. चीन शेजारी असला तरी आपण अमेरिकेच्या जास्ती जवळ गेलेलो आहोत गेल्या काही काळामध्ये तुलनेने, आणि चीन पाकिस्तानच्या तुलनेने जवळ आहे. तर युद्ध करताना किंवा युद्धासारखा निर्णय घेताना या सगळ्या आंतरराष्ट्रीय संबंधांचा विचार करावा लागतो. गल्फ कंट्रीज म्हणजे आखाती देश हे मुख्यत्वे मुस्लिम देश आहेत, त्यांची पावलं काय असतील याचा विचार करावा लागतो. युरोपीय देश काय भूमिका घेतील याचा विचार करावा लागतो. त्याच्यानंतर अमेरिकेसारखं राष्ट्र जे जगभर लोकांना शस्त्र पुरवतं, झेलेन्स्की किंवा युक्रेनलाही शस्त्र त्यांनी पुरवलेत, आज ते युद्ध आटोक्यात येत नाहीये. तर पाकिस्तानला एफ सिक्स्टीन ही अमेरिकेनेच पुरवलेलं आहे. पाकिस्तानकडे ही क्षमता नाहीये की एफ सिक्स्टीनच्या मेंटेनन्स पासून सगळ्या गोष्टी करतील, त्याच्यासाठी अमेरिकन क्रू तिथे आहे.
आज हा सगळ्याचा विचार करून भारताला पावलं उचलावी लागतात. त्यामुळे युद्ध असा आपण जेव्हा शब्द उच्चारतो त्याच्या अलीकडे पलीकडे खूप तयारी करावी लागते. जशी युद्धाची सिद्धता तिन्ही दलाच्या प्रमुखांना पंतप्रधानांनी बोलवलं, त्यांच्याबरोबर बैठक केली आणि त्यात काय सांगितलं की जे आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचलं म्हणजे पब्लिक डोमेन मध्ये आलं, ते असं की पंतप्रधानांनी तिन्ही दलांना पूर्ण सूट दिलेली आहे. म्हणजे काय, तर पाकिस्तानवर काय प्रकारची कारवाई करायची, प्रतिहल्ला काय करायचा, त्याचा मुहूर्त काय असेल, काय प्रकारची कारवाई करायची, किती मोठी किंवा किती छोटी करायची, हे सगळे निर्णय तिन्ही दलांनी मिळून घ्यावेत, संरक्षण दलांनी घ्यावेत. आता हे घेतल्यानंतर देशवासियांनाच विश्वासात घेतलेलं असतं की लष्कराच्या कारभारात आम्ही ढवळाढवळ करत नाही. निर्णय राजकीय असेल शेवटचा, पण त्याची स्ट्रॅटेजिक टाइम जे असेल ते लष्कराने ठरवायचे, संरक्षण दलांनी ठरवायचे. त्याप्रमाणे संरक्षण दलांनी त्यांच्या कारवाया सुरू केल्यात. आज आपल्याला माहित नसेल तर भारताच्या नौदलातर्फे समुद्रामध्ये रेग्युलर क्षेपणास्त्रांच्या चाचण्या चालू झालेल्या आहेत, त्यांचं प्रत्यक्ष डागणं सुरू झालंय.
चालू बरोबर.
त्याच्या विरुद्ध पाकिस्तानकडनं काय सुरू झालंय तर ते लहान नाही लहान मुलं जे गेम्स मध्ये करतात तशा प्रकारचे व्हिडिओ त्यांच्याकडनं रिलीज केले जातात.
दीडशे किलोमीटर, दोनशे किलोमीटर.
ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा आपला देश सरकार घेत असतं आणि त्यातनं एक लक्षात येतं, पाकिस्तानच्या काही राज्यकर्त्यांचे व्हिडिओ आलेत की आमच्याकडे न्यूक्लिअर बॉम्ब आहे, त्यामुळे भारत धजावणार नाही, हल्ला कराल. थोडक्यात पाकिस्तानची एक प्रकारे फाटली की काय असं वाटावं अशा प्रकारचं वातावरण आता पाकिस्तानमध्ये निर्माण झालंय. तरी देखील आपण त्याच्यातनं काहीतरी लगेच हल्ला करावा आणि आतताईपणे काहीतरी पावलं उचलावीत ही अपेक्षा सर्वसामान्यांची असते, ती योग्य नसते. अभ्यासाच्या अभावी ते तशी व्यक्त केली जातात, ते राष्ट्रभक्तीतच केली जातात, म्हणजे त्यांच्या राष्ट्रभक्तीबद्दल शंका नाही कोणाच्याही, पण अभ्यास नसल्यामुळे अशा प्रकारची वक्तव्य केली जातात. उद्या बॉम्ब टाका, न्यूक्लिअर बॉम्ब टाका, हे काही सोपं नसतं. राजनैतिक पावलं खूप उचलली. सिंधू करार असेल, I am F वरच्या आपल्या एका भारताच्या प्रतिनिधीने राजीनामा दिला का, ते इंटरनॅशनल मॉनिटरी फंड कडनं पाकिस्तानला बेलआउट पॅकेज म्हणतात इंग्रजीत, म्हणजे काय तर तुमचं कर्ज जे ते आम्ही माफ केलंय किंवा त्यातनं बाहेर यायला तुम्हाला काहीतरी मदत केली आहे. सात बिलियन डॉलरची मदत I am F ने केली होती पाकिस्तानला अलीकडच्या काळात, की जी खूप मोठी आहे आणि चाळीस पेक्षा जास्त वेळेला पाकिस्तानला बेलआउटसाठी मदत केली डॉलर्समध्ये I am F ने. आज I am F वरचा भारताच्या माणसाने राजीनामा दिल्यावर पूर्ण बोर्ड नसेल तर नवीन निधी मंजूर करता येत नाही पाकिस्तानला, म्हणून I am एफच्या माणसाने आपला राजीनामा दिलाय. तो काही वेगळ्या कारणासाठी नाही दिलाय, पाकिस्तानचा नरडा आवळण्यासाठीच दिलाय.
हा हा सुद्धा एक राजनीतिक कट म्हणजे त्याच्या काय म्हणतात त्याला आपण धोरणा धोरण धोरणाचाच भाग आहे.
हो, अशी राजनैतिक पाऊल आहे, हो, धोरणाचा भाग आहे. I am F ला आपण सांगितलंय, वर्ल्ड बँकेला आपण रिक्वेस्ट करतोय त्यांना पैसे देऊ नका. दुसरीकडे आपण पाकिस्तानचा माल जो आपल्याकडे येतो सुक्या मेवापासनं तो घेणारच नाही आपण, आपली ट्रेड ट्रिटी आपण रद्द करू. पण पाकिस्ताननी जर श्रीलंकेच्या मार्गाने, सौदी अरेबियाच्या मार्गाने पाठवायचा प्रयत्न केला तर तो पण आपण घेणार नाही. थोडक्यात आपण पाकिस्तानची आर्थिक नाकेबंदी करण्याचा प्रयत्न करू, हे पहिलं पाऊल असेल राजनैतिक पातळीवर.
हे
आणि त्यानंतर ते जर्जर झाल्यावर लढू शकणार नाहीत तेव्हा त्यांना युद्ध करून किंवा युद्ध सदृश कारवाई करून सांगितलं जाईल, बाबांनो आता हे बंद करा, नाही तर आमच्याशी गाठ आहे किंवा नरड पूर्ण आवळू. तर हे काहीतरीच केलं जाईल असं मला दिसतं.
हे सगळं एका बाजूला सगळं व्यवस्थित पद्धतीने म्हणजे धोरणात्मक पद्धतीने सगळं सुरू असताना तुम्ही म्हणता हे सगळं विचारपूर्वक करायला लागतं, सगळं विचार म्हणजे डोकं ताळ्यावरती ठेवून करावं लागतं.
हो.
हे एका बाजूला सुरू असताना काही प्रसार माध्यमं, बहुतांश प्रसार माध्यमं म्हणायला हरकत नाही, काही नव्हेच ती बहुतांश प्रसार माध्यमं पार अगदी कराचीपर्यंत, रावळपिंडीपर्यंत, लाहोरपर्यंत पोहोचली सुद्धा आहेत. तशा पद्धतीची मीम सोशल मीडियावरती जायला लागले की ही वाहिनी तिथपर्यंत पोहोचली, ती वाहिनी तिथपर्यंत पोहोचली. म्हणजे आपल्याकडे किती रणगाडे आहेत, त्यांच्याकडे किती रणगाडे आहेत, आपल्याकडे लढाऊ विमानं किती आहेत, त्यांच्याकडे लढाऊ विमानं किती आहेत, म्हणजे एकमेकांची ही ताकद. मला एक सांगा की अशा पद्धतीने एवढी संख्या आमच्याकडे आहे, इतकी जाहीररित्या सांगितली जाते ती संख्या किती आहे ती, म्हणजे माझ्या आमच्याकडे रणगाडे एवढे आहेत असं कोणाला शत्रू राष्ट्राला सांगितलं जातं का? किंवा आमच्याकडे लढाऊ विमानं एवढीच आहेत असं कोणाला सांगितलं जातं का? म्हणजे आमचं बळ एवढंच आहे अशा पद्धतीने कोणी कधी कोणी कोण सांगितलं जातं का? मग अशा पद्धतीने माध्यम जे काय समोर प्रेझेंट करतायत किंवा जे काय समोर सांगतायत, रोज तुम्ही पाहिलं तर माध्यमांमध्ये म्हणजे विशेषतः इलेक्ट्रॉनिक माध्यमांमध्ये प्रत्यक्ष युद्ध लढलं गेल्यासारखीच सिच्युएशन आहे, तशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. हे कशाचं द्योतक आहे?
नाही, दोन गोष्टी अशा आहेत की माध्यमांमध्ये जे काही येतं ना त्याच्यामध्ये जसं मी मगाशी म्हणालो की सर्वसामान्य माणूस एखादा विधान करतो की न्यूक्लिअर बॉम्ब टाकावा, ते त्याच्या त्या विषयाच्या अज्ञानापोटी किंवा कमी ज्ञानापोटी केलं जातं. मी त्यांना अगदी पूर्ण अज्ञानी नाही म्हणणार, पण त्यांना देशभक्ती असते, त्यातनं ते तसं म्हणतात. तसंच माध्यम किंवा टीव्ही वाहिन्या जे दाखवत आहेत त्याच्यामध्ये जे मीम्स झालेत की कराचीपर्यंत पोहोचले, लाहोरपर्यंत पोहोचले, रावळपिंडीपर्यंत पोहोचले, त्याचं कारण त्या त्या वाहिनीमध्ये असलेले जे पत्रकार असतील किंवा काही ते आणत असलेले तज्ज्ञ असतील. आपल्याकडे एक फार मोठं ऑब्झर्वेशन ह्याच्यातलं असे गेल्या बारा दिवसातलं की जे लोक आपल्या परकीय सेवा म्हणजे फॉरेन सर्व्हिस मधले आहेत, विदेश नीतीच्या विभागातले आहेत, ते याच्यामध्ये समजूतदारपणे किंवा थोडीशी परराष्ट्र धोरणाशी संबंधित काम केलेले मुत्सद्दी आहेत, ते संयमाची पावलं उचलताना दिसतात, मतं व्यक्त करताना दिसतात.
पर परराष्ट्र व्यवहार,
आणि जे निवृत्त लष्करी अधिकारी आहेत, त्याचं कारण असं की भारतीय लष्कराने एकाहत्तरच्या युद्धानंतर युद्ध असं लढलेलं नाही, एकाहत्तरच्या युद्धानंतर थेट. दुसरी गोष्ट म्हणजे कारगिलची कारवाई होती तर कारगिलला आपण ऑपरेशन विजय असं म्हणालो, ते काही युद्ध नव्हतं, एका मर्यादित सेक्टर मधलं ती कारवाई होती. <clears throat> म्हणजे आपल्या सेक्टरमध्ये पाकिस्तानचे सैन्य तिथं बसलं होतं, हिवाळ्यात खाली गेलं नाही, त्यांना तिथनं हुसकून लावण्याची ती कारवाई होती ऑपरेशन विजय. त्याला आपण ऑपरेशन विजय हे विजय दिनही साजरा करतो, पण ते युद्ध नव्हतं, फुल स्केल वॉर नव्हतं.
बरोबर आहे.
एकाहत्तरच्या युद्धानंतर भारताने तशा अर्थाने फुल स्केल वॉर केलेलं नाही, त्यामुळे गेल्या पन्नास वर्षात भारतीय संरक्षण दलांना युद्धाचा अनुभव नाही. मग आपण करतोय काय, युद्ध लोकांना भरती करतो आणि ते रिटायर पण झालेत, एक दोन जनरेशन अशा आहेत, दीड जनरेशन की ती रिटायर झाली पण एकही युद्ध केलं नाही, समजा ऑपरेशन विजय वगळता कारगिलचं. तसं जर असेल तर ती युद्धाची कुमकुमी असते. तसं सैन्य दलातनं निवृत्त झालेले अधिकाऱ्यांचे इंटरव्ह्यू पाहिलेत तर ते पाकिस्तानला धडा शिकवा आणि फॉर वन्स अँड ऑल म्हणजे एकदा कायमचा बिमोड करा अशी मतं व्यक्त करताना दिसतात. त्यांना काय अज्ञान नाही या विषयाचं, ते ज्ञानीच आहेत. परंतु युद्धशास्त्राच्या दृष्टीने, युद्धातल्या सैनिकांच्या दृष्टीने ते जरी योग्य असलं तरी देशाला विचार करताना आंतरराष्ट्रीय मुत्सद्देगिरीचा विचार, देशाचं भवितव्य, त्यातनं होणारे भविष्यातले परिणाम, त्यातनं आपल्याला पुढे काही निगेटिव्ह परिणाम होणार नाही ना, या सगळ्याचा अंदाज घेऊन ही कारवाई करावी लागते. ती जी कारवाई असेल ती सरप्राईज एलिमेंट सारखीच असेल, ती अचानकच केली जाईल, पण त्यात पण त्याचा सगळा कागदावर हिशोब, <coughs> राजनैतिक हिशोब मांडावा लागतो आणि तो सगळा मांडून ती केली जाईल.
ती काय सांगून केली जाणार?
कारण आंतरराष्ट्रीय राजकारण हा फार मोठा विषय आहे. त्याच्यात मी म्हणालो तशी गुंतागुंत अशी आहे की पाकिस्तानला अमेरिकेकडनं शस्त्र पुरवठा केला जाईल, तो जर निरंतर चालू राहिला तर युद्ध किती काळ चालेल, जसं युक्रेन रशियाचं चालू आहे आणि ते परवडेल का? दुसरीकडे चीनची मदत काय प्रमाणात मिळेल, जसं भूतान सारख्या छोट्या देशात भारताने भूतानला खूप मदत करून फार मोठी यंत्रणा निर्माण केली आहे की ज्याद्वारे आपल्याला नॉर्थ ईस्ट मध्ये म्हणजे आपल्या ईशान्य भागामध्ये होणारी अशांतता त्याला थोडासा खीळ घालता येईल चीनकडनं प्रयत्न झाला तर. तर हे काउंटर मेजर्स वेगळ्या पातळीवर घेतले जातात मुत्सद्देगिरीमध्ये. त्यामुळे हे सगळं करताना पाकिस्तान विरुद्ध हल्ला केला तर त्याच्या लॉंग टर्म परिणाम काय होतील, शॉर्ट टर्म परिणाम काय होतील, या सगळ्याचा विचार करून कारवाई करावी लागते. वाहिन्यांनी दाखवणं ठीक आहे, कारण त्या वाहिन्यांचा मुख्यत्वे हिंदी वाहिन्यांमध्ये तुम्हाला युद्ध जास्ती दिसेल.
टीआरपी टीआरपीचा विषय याच्यामध्ये
नाही, त्याचं कारण असं की उत्तर भारतामधली जी लोक आहेत, आपल्या भारतातले एकूण उत्तर आणि दक्षिण ही जर विभागणी पाहिली तर उत्तर भारतामध्ये त्या तिथल्या राहणाऱ्या नागरिकांचे पूर्वज हे अफगाणिस्तानकडनं झालेले बहुतांश हल्ले आहेत. देशावर आलेले आक्रमक हे पूर्व अफगाणिस्तानकडनं आलेत किंवा उत्तरेकडनं वरनं आले, त्यामुळे ते मधल्या भागातनं खाली पोहोचले नाहीत दक्षिणेकडे. म्हणून दक्षिणेमध्ये आपल्याला दिसेल की दक्षिणेतले अभिनेते जे आहेत कमला हसन सारखे, ते पुरुषही डान्स शिकतात, घराभोवती रांगोळ्या काढल्या जातात, तुळशी वृंदावन असतात, कारण तिथे शांतता नांदली बऱ्यापैकी. आणि उत्तर भागामध्ये हिंसाचार खूप झाला कारण आक्रमक तिकडनं आले, झोपेत लोकांच्या माना उडवल्या गेल्या, त्यामुळे उत्तरेतल्या लोकांची मेंटॅलिटी आहे त्या आयुष्यात छान जगून घ्या अशी असते, त्यामुळे आक्रमकता जास्ती दिसते, हिंसकपणा जास्ती दिसतो.
आकार.
आणि त्यातनं सैन्य दलांमध्ये उत्तरेकडचे अधिकारी खूप आहेत.
हो
तुम्ही इंटरव्ह्यूज पाहिले तर ते आता पाकिस्तानचा सोक्षमोक्ष लावा या पद्धतीची मतं व्यक्त करतायत.
हो बरोबर बरोबर आहे.
त्यामुळे हा हा सगळा विचार म्हणून वाहिन्या ज्या आहेत त्यांचा ऑडियन्स उत्तर भारतातला जास्ती आहे. आपण जे मराठीत बोलतोय अशाच प्रकारे हिंदी जर काही पॉडकास्ट केले तर त्याला जास्ती व्ह्युअरशिप मिळते, मराठीला कमी आहे, कारण महाराष्ट्राचा एकूण लोकसंख्या एक दशांश आहे देशाच्या लोकसंख्येच्या. हे लक्षात घेऊन उत्तर भारतातली चॅनल असल्यावर त्याच्यामध्ये युद्धज्वर जास्ती दिसतो, पण युद्धज्वराच्या आहारी जाऊन पटकन काहीतरी पावलं उचलावीत असं केलं जाणार नाही आणि सरकार हा तारतम्याने संयमाने विचार करेल आणि पावलं उचलेल असा मला विश्वास आहे.
निश्चितपणे मंडळी, आपल्या हे एकंदरीत आजच्या या चर्चेच्या माध्यमातून लक्षात आलं असेल की सरकार म्हणून एक वेगळी भूमिका घ्यावी लागते आणि ती भूमिका सारासार विचार करण्याची असते. सारासार विचार म्हणजे काय, एक देश ज्या वेळेला बनतो आणि पुढे जातो, त्याचा प्रगती साधतो, त्याची प्रगती एका क्षणार्धामध्ये नष्ट व्हावी, एका क्षणार्धामध्ये अविचारी काहीतरी विचार करून काहीतरी या देशातल्या नागरिकांना त्रास व्हावा किंवा त्याचा कायमस्वरूपी काहीतरी प्रश्न निर्माण व्हावेत अशा पद्धतीची भूमिका घेऊन चालत नाही. त्यामुळे युद्ध आपल्याला हवं आहे, परंतु युद्ध हवं असताना आपल्याला अनेकही इतरही अनेक मार्ग आहेत ज्या मार्गातून आपण पाकिस्तानची कोंडी करू शकतो किंवा पाकिस्तानला धडा शिकवू शकतो. ज्या योगे <clears throat> आत्ताच्या घडीला ज्या पद्धतीने ते दहशतवादी कारवाया करतायत, या दहशतवादी कारवाया त्यांच्या थांबतील किंवा त्या कमी होतील आणि त्यातून <clears throat> पाकिस्तानला कायमस्वरूपी धडा मिळू शकेल अशा पद्धतीची धोरणं सध्या भारत सरकार आखताना दिसतं आहे. युद्ध अर्थातच आपण युद्धामध्ये कुठेही कमजोर नाही. आपण पाकिस्तानला दोन वेळा धडा शिकवलेला आहे, पाकिस्तानला नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. आपण आपल्या फौजा ज्या आहेत त्या कराचीपर्यंत घुसलेल्या आहेत, लाहोरपर्यंत घुसलेल्या आहेत. त्यामुळे आपण कुठेही युद्धामध्ये कमतरता आपली नाहीये किंवा आपलं सैन्य जे आहे ते कुठेही कमी नाही. परंतु देश म्हणून विचार करताना आपल्याला या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करावा लागतो आणि तो हे सरकार करताना दिसतंय किंवा सगळ्या सरकारांनी ते केलंच पाहिजे आणि यातूनच काहीतरी देशासाठी जे भलं आहे ते साध्य होणार आहे. मंडळी, तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला ते आम्हाला आमच्या या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन कळवा. आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.